लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधानपदी विराजमान झाले. त्या निमित्तानं नाशिक येथील प्रभाग क्रमांक चार मधील माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांच्या वतीने खास मिसळ पार्टीचे आयोजन करण्यात आलेले होते. तसेच स्लम भागातील जे युवक पोलीस दलात दाखल झालेले आहेत तसेच सुरक्षा फोर्समध्ये दाखल झालेले आहे अशा गुणवंत युवक युवतींचा सत्कार सोहळा देखील आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी राहुल ढिकले यांची खास उपस्थिती होती. आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक हेमंत शेट्टी, माजी नगरसेविका सरिता सोनवणे आदींच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. तसेच या मिसळ पार्टीकरता सर्वच राजकीय क्षेत्रातील त्याचबरोबर प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांपासून सर्वांचीच खास उपस्थिती होती.
आभार मानले पाहिजे की एखादा नगरसेवक जेव्हा काम करतो तेव्हा संपूर्ण प्रभाग हा माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाचं पालकत्व माझ्याकडे आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा माझ्या या प्रभागातले लोक गुणवंत होतात, यशस्वी होतात, तेव्हा त्यांचं कौतुक करण्याचं काम हे नगरसेवकाचं असतं. असा आदर्श नगरसेवक आपल्याला मिळतो हे आपलं भाग्य आहे. कारण मी हेमंतांनाचं काम जवळून बघितलंय. सुख असो दुःख असो, सर्वात पहिले आपल्यासाठी धावून जाणारा व्यक्ती म्हणजे अण्णा आहे. आणि त्याच्यामुळे ह्या भागासारख्या ठिकाणी काम करणं हे एक चॅलेंजिंग काम आहे, एवढं सोपं नाही आहे. कारण चोवीस तास लोकांसाठी अवेलेबल राहावं लागतं. आणि ह्या कामात जे हेमंतांनी आज इथे उभं केलंय काम, ते निश्चितच आपल्या भारतीय जनता पक्ष पार्टीला अपेक्षित असं काम आहे. आणि त्याच्यामुळे हे जे मुलं यशस्वी झालेत त्या सर्वांचं गौरव हेमंतांनी केला आहे. त्यांना भविष्यातही अशी पुढेच त्यांनी यशस्वी शिखरं गाठो ही परमेश्वराची श्रीरामाचरणी प्रार्थना करतो. हेमंत अण्णांनी इथे आपल्या सर्वांनाच मिसळ पार्टी ठेवली होती आणि पूर्ण प्रभागाला मिसळ पार्टी देणारे बहुतेक ते एकमेव नगरसेवक आहेत या नाशिक शहरात. कारण लोक येतात आणि दरवेळेस गुणगौरव घेऊन जातात.
आमदार साहेब, आज तसं बघितलं तर मला वाटतं इलेक्शन पिरियड चालू आहे, त्याच्यामध्ये दा भाऊनी वेळात वेळ काढून इथे आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आभार खरं म्हटलं तर आमचेच घरचे आहे त्यामुळे, पण तरी आभार हे महत्त्वाचं असतं मानणं, म्हणून मी त्यांचे आभार मानते. इथे मिसळ पार्टीसाठी आणि या कार्यक्रमासाठी जेवढे सगळे उपस्थित आहे सर्वांचे आमच्यातर्फे मी खूप खूप आभार मानते. आणि संपला असं मी इथं.
दरम्यान या स्तुत्य उपक्रमाप्रसंगी आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेविका सरिता सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. बाईट दोघे जण. माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या मिसळ पार्टी प्रसंगी आमदार राहुल ढिकले, त्याचबरोबर माजी नगरसेविका सरिता सोनवणे, रुपाली शेट्टी, किरण सोनवणे, शंकर हिरे, दिगंबर धुमाळ, अमित घुगे, बंटी खर्डे, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, भालचंद्र निर्भवणे, छबुनाना गावंडे, कृष्ण वानखेडे, सुशीला निर्भवणे, बाबा शेख, भरत गुंजाळ, श्याम शिंपी, नाना पिंपळसे, अरुण येवले, बाबू शेख, सागर दिघे आदींसह प्रभागातील अबालवृद्ध मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.